नमस्कार, कोकणचे वैभव असलेल्या सागर डिजिटलमध्ये आपलं स्वागत. कोकण आणि परिसराच्या घडामोडींचा वेध घेणाऱ्या बातमीपत्रात या क्षणाची एक महत्त्वाची बातमी.
मुंब्रा आणि दिवा प्रभाग समिती क्षेत्रात भोलेनाथ नगर, खरवली, देवी नाला, ग्रीन पार्क या भागात 1 इंच व्यासाच्या 97 नळ जोडण्या पाणीपुरवठा विभागाने खंडित केल्या आहेत. या प्रकरणी गुन्हे दाखल करण्याची कारवाई सुरू करण्यात आली आहे. गेल्या आठवड्यात पाणी बिल वसुलीबाबत अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी पाणीपुरवठा विभागाचे अभियंता आणि मीटर रीडर यांची एक बैठक घेतली. या बैठकीत मीटर रीडरना साप्ताहिक उद्दिष्ट निश्चित करून देण्यात आले. तसेच अवैध नळ जोडण्या खंडित करण्यासाठी कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. अनधिकृत इमारतींमध्ये पाण्याचा वापर सुरू असल्यास त्यावरही गुन्हे दाखल करण्याचे आदेश अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी दिले आहेत. या आदेशाच्या अनुषंगाने मुंब्रा व दिवा प्रभागामध्ये काही नागरिकांनी मुख्य जलवाहिनीवर अवैधपणे नळ जोडणी केल्याचे निदर्शनास आले. त्यानुसार अनधिकृत नळ जोडणी तोडण्याची कारवाई करण्यात आली. याच प्रकारे संपूर्ण महापालिका क्षेत्रात अवैध नळ जोडणे तोडण्यात येणार असल्याचे उपनगर अभियंता विनोद पवार यांनी सांगितले.
सागर डिजिटल, वस्तुनिष्ठ बातमी, घटनेचा पाठपुरावा आणि हित आमच्या असंख्य दर्शकांचे. सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, ताज्या घडामोडींची सूचना मिळण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.